रमाकांत रामचंद्र चौधरी. मी रिक्षा चालवत असताना ह्यांचा 2 वाजता मोबाईल रिक्षात राहिला होता, पण ते लांबपर्यंत येतो त्याचा काय आवाज वगैरे काय आलेला नाही मला. मी तर भाजी मार्केटपाशी आल्यानंतर आवाज आल्यानंतर मोबाईल चालू आहे असं बघितल्यानंतर मागं मी रिटर्न त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितले तुमचा मोबाईल माझ्या रिक्षामध्ये आहे. त्यांच्या भाच्याचा मला फोन आला होता, आमच्या मामाचा मोबाईलचा रिक्षात राहिलेला आहे तुमच्या. मग मी म्हणलं बाबा मी जरा वेळ येऊन तुमचा तुमच्याला मोबाईल मी परत देऊ शकतो म्हणलं, काय काळजी करू नका म्हणून. त्या टायमिंगमध्ये माझ्या जरा कामं चालू असतात, एवढं मी त्यांना बोललो आणि त्यांना म्हणलं मी तुमच्या घरापाशी आणून देतो, नाही तर आपण पोलीस स्टेशन आणून जमा करून तुमचे मला देऊन टाकतो, असं मी त्यांना बोलत होतो.
नमस्कार, मी राजेंद्र नागनाथ मुळे, बार्शी रिक्षा संघटना अध्यक्ष. तर आज चौधरी रमाकांत चौधरी यांच्या रिक्षामध्ये मोबाईल विसरला होता, तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मोबाईल ज्या माणसाचा आहे त्याला देण्यासाठी आम्ही बार्शी पोलीस स्टेशन वाहतूक शाखेचे शेटे साहेब यांच्याकडे आम्ही संपर्क साधला आणि पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या ज्याचा मोबाईल होता त्याला स्वाधीन केला. आणि यापूर्वी आमचे राजेंद्र मुंडे यांनीही 3 तोळे सोनं त्यांना संमतीपत्रसुद्धा गिरीवासाई साहेबांनी दिलं होतं पोलीस स्टेशनचं. त्यांनी 3 तोळे सोनं एक जणाचं विसरलं होतं पर्स, तर तीसुद्धा त्यांना दिली. नंतर एक पंकजनगरचे एक रिक्षावाले आमचे जाधव म्हणून आहेत, त्यांच्या रिक्षामध्येही पाटील म्हणून आहेत सुभाषनगरचे मार्केट यार्डमध्ये त्यांचं दुकान होतं, तर त्यांचेसुद्धा 70,000 रुपयाची बॅग विसरली होती रिक्षात, त्यांनीसुद्धा त्यांना परत दिली. ते डोले नावाचे आमचे रिक्षावाले होते, त्यांच्याही इथं मळेगावचे आप्पा पवार म्हणून होते, त्यांचं एक पाकिट विसरलं होतं, त्या पाकिटमध्ये पैसे आणि त्यांचे डॉक्युमेंट होते, तीही बार्शी पोलीस स्टेशनला येऊन दिले. रिक्षावाल्याचे असे प्रामाणिकपणा भरपूर आहे, तर या नंतरही रिक्षावाले चांगलंच असं काम करतात, पोलीस स्टेशनला ही करून सहकार्य भरपूर करतात. अजून एक कर्नल मेजर म्हणून होते, मेजर मिलिटरीत काम करत होते, त्यांचं एक पॉकेट विसरलं होतं, तर त्यांचंही पॉकेट आणि त्यांचे डॉक्युमेंट रिक्षावाल्यांनी घंटे नावाचे नवनाथ घंटे म्हणून होते, त्यांनी पॉकेट परत केलं. नंतर अजय गोडके यांना स्टेशन रोडला एक पॉकेट विसरलं होतं, त्या पॉकेटमध्ये 1500 रुपये आणि त्यांचे डॉक्युमेंट हे सुद्धा वापस त्यांना दिले. बार्शी सगळेही आम्ही बार्शी पोलीस स्टेशनला संपर्क साधून सगळ्यांना बोलून आणि बार्शी पोलीस स्टेशनने एक संमतीपत्र कसलं प्रमाणपत्र, एक पोलीस स्टेशन अभिनंदन प्रमाणपत्र म्हणून दिले त्यांना रिक्षावाल्यांना. रिक्षावाल्याचे प्रामाणिकपणा आहे त्याबद्दल मी आभार मानतो रिक्षावाल्यांचे आणि पोलीस स्टेशनचा बी आभार मानतो.
नमस्कार, मी अजय कसबे. सकाळी दुपारी 2च्या दरम्यान आमचे आजोबा गावावरून येत असताना त्यांनी बार्शी बसस्टँडमधून रिक्षा केला होता. त्यावेळेस गडबडीत धावपळीत त्यांचा मोबाईल रिक्षामध्ये राहिला होता. मग नंतरनं त्यांनी म्हणजे मला वगैरे सांगितलं की असा असा मोबाईल वगैरे राहिला, काय कॉन्टॅक्ट करून वगैरे बघ. मग मी कॉल केल्यानंतरनं रमाकांत जाधव हे ते रिक्षा चालक, रमाकांत चौधरी हे रिक्षा चालकांचं असं नाव. मग त्यांनी कॉल रिसीव्ह केला. कॉल रिसीव्ह केल्यानंतर त्यांनी सांगितलं सविस्तर की आहे माझ्याकडे मोबाईल, मी थोड्या वेळाने येऊन देऊन जातो मोबाईल. आजकाल म्हणजे असं रिक्षावाल्यांचं वगैरे प्रामाणिकपणा हा म्हणजे बघायला नाही भेटत, पण आपल्या बार्शी शहरामध्ये वगैरे आहेत रिक्षावाले वगैरे आहेत असे, म्हणजे नाही का आजकाल लोक असे बघायला वगैरे नाहीत भेटत. मग त्यांचं मनापासून धन्यवाद करतो मी. आता सध्या आमच्या आजोबा नाही आहेत, त्यांच्या बदल्यात मी आलो आहे, पण धन्यवाद तरी त्यांच्यातर्फे.
मी सहाय्यक पोलीस फौजदार धनप्पा शेटे बार्शीकर यांना पुन्हा एकदा आवाहन करीत आहे. सध्या बार्शी शहरामध्ये चालू असलेल्या सणानिमित्त, पाडव्या सणानिमित्त बार्शी शहरामध्ये बाहेरून लोकांची गर्दी खूप होत असते. त्या गर्दीमध्ये बाहेरगावून येणारे लोक हे बसस्टँड येथून आपल्या घरी जाण्याकरता रिक्षाचा आधार घेऊन जात असतात. अशा कामामध्ये बार्शी शहरातील प्रामाणिक रिक्षावाले यांचा प्रामाणिकपणा हा यापूर्वी पण बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे त्यांनी दाखवून दिलेला आहे. आज बार्शी शहरामध्ये प्रामाणिक रिक्षाचालक रमाकांत चौधरी हा रिक्षावाला असून त्याने त्यांच्या रिक्षामध्ये रघुनाथ शिंदे या व्यक्तीचा मोबाईल विसरलेला होता. तो हरवलेला मोबाईल त्यांनी आज वाहतूक शाखा येथे आणून ज्यांचा हरवलेला मोबाईल होता त्यांचा मुलगा अजय कसबे याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. एका आजोबाचा मोबाईल त्यांच्या रिक्षात बसून घरी परत असताना ते गेले, विसरून गेले. तो मोबाईल त्यांनी प्रामाणिकपणे त्यांचे अध्यक्ष मुळे, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष मुळे यांना ती कामगिरी अशा अशा प्रकारे झाल्याबाबत कल्पना दिली. त्यांनी सर्व लोकांना.